हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचा टाईम आहे, तर तुम्ही म्हणत असाल एवढं ऊन कसं काय, बघा सात वाजताच ऊन किती पडत आहे. तर आता सध्या सात वाजलेले आहेत आणि ऊन पार डोक्यावर आलेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये असंच होतं, हिवाळ्यामध्ये किती नऊ वाजल्यावर आपल्याला ऊन दिसायला लागतं, म्हणजे सूर्य उगवल्यासारखं वाटतं आपल्याला. ते ऑलरेडी उगवलेलं असतं पण ऊन येत नाही आपल्या इकडं, ते असं. तर आता काय रात्र मोठी आहे, तर आता आलेलं आहे रनिंगला. थोडंसं म्हणजे रनिंग वगैरे करते, पहिल्यांदा वॉर्मअप करते आणि नंतर रनिंग वगैरे करते आणि नंतर स्ट्रेचिंग वगैरे करून घरी जातात. तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवतेच आणि माझं रुटीन काय आहे ते पण दाखवते. तर चला फुल एनर्जीमध्ये मस्तपैकी ग्राउंड करते आणि नंतर तुम्हाला भेटते. सोपं नाही ग्राउंड करणं. जे विद्यार्थी ग्राउंड करतात ना त्यांना माहिती आहे पोलीस भरती काय आहे. तर ज्यावेळेस रनिंग करतात ना, मैदानात ज्यावेळेस जातात उतरतात त्यावेळेस करतं समजतं की ग्राउंड काय आहे म्हणून. कष्टाशिवाय कोणतीच गोष्ट नाही. मला माहीत नाही मला यश भेटेल का नाही भेटेल, पण माझी इच्छाशक्ती आहे मला भेटू ना भेटू. यश जरी नाही भेटलं तरी मला अनुभव भेटणार आहे. आणि जे कोणी विद्यार्थी किंवा लग्न झालेल्या ज्या महिला आहेत, ज्या मुली आहेत, त्यांनी इच्छा आहे त्यांना पोलीस भरती करायची, त्यांनी झोकून द्या स्वतःला. किती अडचणी उद्या काय बी उद्या, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत. ते विद्यार्थी असो अगर लग्न झालेल्या मुली असो, कुणाला पण अडचणी आहेत. तुम्ही सगळ्यांनी तयारी करा, स्वतःच्या करिअरसाठी टाईम द्या, हो अगर ना हो प्रयत्न करा प्रामाणिकपणे आणि आपले स्वप्न पूर्ण करा. तर मी आता नॉनस्टॉप चार किलोमीटर पळालेली आहे, त्यामुळे मला एवढं जास्त दम लागलेला आहे. तुम्हाला घाम दिसत असेल. तर चला आम्ही जात आहेत घरी. तर आता वाजलेले आहेत नऊ, तर सात वाजल्यापासून ते नऊ म्हणजे दोन तास आमचा चांगला वर्कआउट झालेला आहे. तर आता आम्ही घरी निघालेले आहोत आणि आम्हाला एक आंब्याचं झाड दिसलं रस्त्याच्या कडेला, ते म्हणजे कुणाचं दिसलं नाही. तर आम्ही ते आंबे पण आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो.
तर बघा घरी आले आल्यानंतर पाणी नव्हतं, पाण्यासाठी आलं तर आम्ही
येते का पाणी पण?
येईन ना. या आमच्या घराजवळ पण पाण्याचं आहे, पण तिथं कसं गार थंड पाणी येत नाही. ते थंड पाण्यासाठी आम्ही इकडं आलो. त्याच्यासाठी मला पण यावं लागलं गाडीवर पाठीमागे झाड धरून बसण्यासाठी. कवा भरून एवढं शहाणं. तर आम्ही तिथं फसलं का दहा रुपयाचं दहा लिटर पाणी आम्ही तर वाचलंच नाही. गार पाणी होऊन आहे म्हणून आलाच डबल दहा रुपये टाकायचे.
आलो.
अरे वाचलं पाहिजे होतं का?
चालू आहेत की रे आता भरत ते दहा रुपयाचं वीस लिटर
गार नाही ना मग.
ते त्याच्यामुळे तिकडं गार ठेवत नाही.
काय पण हे काय आता एन टाइम म्हणजे गारच राहणार आहे.
भरते का नाही ते तरी बघू.
महिन्यामध्ये वीस रुपयाचं पाणी प्यायल्यावर दररोज किती रुपये जातात तिला? आणि किती हळून तर येले पाणी, इतकं हळू भरलं असतं.
भरला.
हो सर, घाबरायची गोष्टच नाही, आधीच बंद होणार आहे. ऐक
चला मग असंच.
लवकर ना, मला उजवायलंय ना. रनिंगहून आल्यानंतर तुम्ही बघितलं पाणी नव्हतं, पाणी वगैरे आणायला गेलं तर आम्ही दोघंजण. तिकडून आल्यानंतर आंघोळ वगैरे केले, मस्त फ्रेश झाले आणि नंतर कपडे पण धुवून टाकले, कारण कपडे आमच्या दोघांचेच आहेत पण जास्त पडतात रनिंगचे वगैरे, कारण गरमीचे दिवस आहेत आणि खूप जास्त गरमी येते आणि ते घामाचे कपडे डबल परत घाल घाल वाटत नाही. त्यासाठी मी ते कपडे वगैरे धुवून टाकले, थोडंसं रिलॅक्स झाले, आराम केला. आणि नंतर आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. थोडीशी भांडी आहेत, तर हे भांडी वगैरे मला घासून घ्यायचे आहेत, थोडीशीच आहेत. हे भांडी वगैरे घासल्यानंतर पुन्हा मला स्वयंपाक करायचा आहे. तर येतानाच आम्ही ताक वगैरे पिलं होतं आणि येताना थोडासा भाजीपाला पण आणला. त्याच्यामध्ये म्हणजे मार्केटमध्ये यायला गेलं आणि तिकडं खूप जास्त टाईम जातो. तर नऊला आम्ही तिकडून निघाला होता, तर आता जवळपास किती अकरा साडे अकरा झालेले आहेत. इथून पुढे आता भांडे वगैरे घासायचे आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. आणि स्वयंपाक बनवल्यानंतर पुन्हा मग माझे सेकंड शिफ्ट आहे, मला ड्युटीला जायचं आहे. तर त्यासाठी माझे गडबडीत घाई घाई कामं चालू आहे. तर असंच मला एक वेळेस सांगावं. तर माळवं वगैरे येताना आणलेलं आहे. येताना पाहू शकताय पनीर पण आणलेलं आहे, पनीर आणलं आणि दुधाचा पुडा आणलेला आहे, अर्धा लिटर दूध आणलेलं आहे. तर हे दूध कसं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर रनिंग हे करतात आपले हाडं कसे सिनपेन वगैरे होतं, तर हे दूध वगैरे त्याच्यात कॅल्शियम असतं, आपले हाडं त्यांना हे होत नाहीत, मजबूत बनतात. त्यासाठी दूध आणलेलं आहे आणि पनीर पण आणलेलं आहे. तर बाकी आलू टमाटे वगैरे ते तर सगळं आणलेलं आहे, ते पण नाही तुम्हाला दाखवत. आणि हे पण आणलेले आहेत. तर तिथं आंबे होते, ते आंबे असं कोणाच्या शेतातले आणले नाहीत, कंपनीच्या कडेला जे झाड असतं ना तिथलं खूप आंबे लागले होते त्याला. तर ह्या एवढे आम्ही पाडले आणि ते आणले आणि येताना गाजरं वगैरे पण आणलेले. तर चला फटाफट काम आवरते मी. मला पनीरची भाजी पण बनवायची आहे, तर आवरून घेते, दूध वगैरे तापवायचे आहे, भांडी घासून घेते, नंतर मी कामाला लागते. तुम्हाला नंतर भेटते मी. तुम्हाला असं पाणी वगैरे कशात घेऊन भांडी घासायला खरंच खूप जीवावर जातं, कारण नळाचं पाणी आमच्या लवकरच जाते. असं म्हणजे दुसऱ्या ऋतूमध्ये पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये चोवीस तास पाणी राहतं नळाचं, पण आता कसं उन्हाळा चालू झालेला आहे, गरमीचे दिवस आहेत, बोरला पण त्या जास्त पाणी राहत नाही, तर त्यासाठी सकाळीच पाणी जातं. मग माझं कसं शेड्यूल इकडं रनिंगला वगैरे जावं लागते, त्यासाठी मी आधीच पाणी भरून ठेवते. तर आता मी ह्याच्यात पाणी घेतलेलं आहे पातेलीमध्ये, ते घेऊन अशी भांडी घासणार आहे. मला अशी घास वाटत नाही, नळाला पाणी असल्यावर कसं लवकर लवकर होतं. तर घासते काय. भांडी घासून झालेली आहेत, पटकून आता पीठ मळते आणि चपात्या करून घेते, स्वयंपाकाला लागते आता. तर इकडल्या साईडला मी दूध टाकलेलं आहे तापवण्यासाठी पातेलीमध्ये, आणि आता इकडल्या साईडला चपात्या बनवून घेते.
दुधाच्या पातेल्यावर मी उलथनं आडवं ठेवलेलं आहे, जेणेकरून दूध उतरलं जात नाही. गॅस स्लो करायचा आणि दूध पळी किंवा तुम्ही उलथनं झाकू शकता. तर इथे आहे कैरी चिरून घेतलेली आहे आणि कांदा, त्याची चटणी बनवतात आणि दूध आणि आंब्याची चटणी खातात आणि जेवण करून घेतात. तर आमची सकाळची जेवणं झालेली आहेत. पनीरची भाजी करायची राहिलेली आहे माझी. तर दूध तापवलं होतं, दूध आणि आंब्याची चटणी केली ती मी, ज्या कैऱ्या आणल्या होत्या त्याची चटणी केली ती आणि दूध. तर त्याच्यासोबत आम्ही जेवण करून घेतले आणि नंतर म्हटलं पनीरची भाजी बनवावी. तर आता मी पनीरची भाजी बनवते. तर तुम्हाला दाखवते रेसिपी, साधी सिंपल बनवणार आहे, कशी बनते ते मी दाखवते बघा. तर छान असा कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मी काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरला आता ग्राइंड करून घ्यायचा आहे. तरी मी आता काढून घेते आणि ग्राइंड करून घेते. छान अशी पेस्ट. आणि टमाटर पाच सहा टमाटर आणि छोटेसे आल्याचे तुकडे घेतलेले दळून घेते. पेस्ट बनवून थोडेसे टमाटर बी भाजून घ्यायचे आहे, जास्त नाही, थोडेसे आपल्याला खालीवरी करायचे. खालीवरी परतून घेते आणि नंतर ह्याची पेस्ट बनवून घेते मी. छान असे फ्राय झालेले तर काही दळून घेते. न पाणी टाकता ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पाणी न टाकता बघून पाहू शकता मी कशी पेस्ट बनवलेली आहे. फ्राय केलेला कांदा आणि लसूण आणि आलं ह्याची मी पेस्ट पहिल्यांदा क करून घेतलेली आहे पाणी न टाकता. नंतर टमाट्याची प्युरी करून घेतलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. आणि हे खडा मसाला घेतलेला आहे, शहाजिरा, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी. आणि इथं पाहू शकता मी फोडणी देत आहे. तेजपत्ता व खडे मसाले टाकले पहिल्यांदा आणि नंतर पनीर मसाला, चटणी, जास्त काहीच टाकलं नाही, आपलं जे लाल तिखट असतं ते. आणि प्युरी टाकून घेतलेली आहे टमाटरची, ती छान अशी शिजू द्यायची. आणि नंतर पण आपल्याला कांद्याचे आणि जी पेस्ट केली होती आपण बाजूला काढून ठेवली ती नंतर ती टाकायची. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये हे अशी मस्त हलवून घ्यायची आहे आणि ती दोन चार मिनटं छान अशी.
हे दोन पाच मिनटं थोडंसं हे शिजू द्यायचं आहे आपल्याला ग्रेव्ही.
ग्रेव्ही शिजू द्यायची आणि नंतर आपल्याला पण पाणी टाकायचं आहे, कोमट पाणी. आणि नंतर छान असं त्याला उकळी येऊ द्यायची, नंतर शेवटला पनीर टाकायचं आहे, जेणेकरून कसं पनीर मऊ राहील.
तर आता टाकलेली आहे मी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी टाकून थोडंसं हलवते आणि दोन चार मिनटे झाकून ठेवते. चांगलं शिजते आपली ग्रेव्ही. नंतर पनीर टाकते. पनीर मी जास्त शिजवणार नाही कारण मऊ मऊच मला पनीर आवडतं. तरी असं ग्रेव्ही झाकून ठेवते आता.
आणि मला तसं खायला आवडतं, तुम्हाला फ्राय करून आवडत असेल तर तुम्ही तसं टाकू शकता.
तर अशा प्रकारे भाजी रेडी झालेली आहे. मी आता गॅस बंद करते, झाकून ठेवते आणि तुम्ही पाच मिनिटांनी भाजी खाऊ शकता. झाकून ठेवल्यानंतर भाजीला छान असा कट पण येतो. तर छान अशी पनीरची भाजी माझी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता साईडनं कटसुद्धा आलेला आहे. सगळी माझी कामं पण उरकून झालेली आहे. तर चला आता ड्युटीला जायचं आहे, तयार होते, थोडंसं आराम करते आणि नंतर तयार होते. थोडासा टाईम आहे मला. तर आताच आले मी ड्युटीवर. तीन ते अकरा ड्युटी आहे. तर मला सुट्टी झालेली आहे आणि ह्यांची नेमकंच नाईट होती, हे नऊलाच गेले होते. तर माझा आज यायचा जरा थोडासा प्रॉब्लेम झाला. मैत्रीण होती तर मैत्रिणीनं सोडलं आणि झालं एक दोन किलोमीटर पाय चलत आले पायानं. तर अशा प्रकारे माझं डेलीचं असं रुटीन असतं. शिफ्ट वाईज मी माझं चेंज करते, कारण माझं फिक्स काही नाही, जशी शिफ्ट असेल तसं माझे कामं असतात. तर अशा प्रकारे माझं शेड्यूल आहे. तर तुम्हाला कसं वाटलं माझं दिवसाचं तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. तर आता अकरा वाजलेले आहेत. तसं तर मी सोबत डबा नेला होता, तर नऊ वाजताच मी ते खाऊन घेतलेलं आहे. तर आता डायरेक्ट झोपायचं आहे. थोडासा व्हिडिओ मी एडिट करते आणि एडिट केल्यानंतर झोपते पुन्हा. तर तुम्हा सर्वांना गुड नाईट आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, सांगायला विसरू नका.